प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
प्रिय क्रांती मित्रांनो, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी भीम पॅन्थर राजेश गवळी आपल्या सर्वांचे भीम पॅन्थर या क्रांती वाहिनीमध्ये महामंगल स्वागत करतो. मित्रांनो, 40 वर्षापूर्वी एक मराठी चित्रपट आला होता, नवरी मिळे नवऱ्याला. सचिन पिळगावकर नावाचे जे मराठी नट आहेत त्यांनी तो चित्रपट दिग्दर्शित केला होता. ह्या चित्रपटामध्ये महाराष्ट्रातील आघाडीचे विनोदी कलाकार अशोक सराफ यांनी आबासाहेब नानासाहेब इनामदार नावाची व्यक्तिरेखा साकारली होती आणि त्यांच्या आईची भूमिका जुन्या काळातील अभिनेत्री दया डोंगरे यांनी साकारली होती. त्या या आबासाहेब इनामदारांच्या आई म्हणजे मासाहेब इनामदार बनल्या होत्या. आता या मासाहेब इनामदार ज्या होत्या त्या चित्रपटामधील व्यक्तिरेखा, ती व्यक्तिरेखा ही भूतकाळात रमणारी व्यक्तिरेखा. भूतकाळात त्यांचे राज्य होतं, संस्थान होतं आणि त्या संस्थानाचे वारसा हक्कानं त्यांच्याकडे स्वामित्व आलं होतं. त्या स्वतःला महाराणी म्हणून घ्यायच्या. अर्थात ते राज्य खालसा झालेलं राज्य, नष्ट झालेलं राज्य, भिके कंगाल राज्य, ओसाड नगरीच्या त्या महाराणी होत्या. आणि म्हणून त्या सरंजामी वृत्तीच्या असल्यामुळे, त्या राजघराण्यातील असल्यामुळे त्यांच्या रक्तातच सरंजामी वृत्ती होती. खायला घरात दाना नाही तरी सुद्धा मला बाजीराव म्हणा, ती मराठीत म्हण आहे ना, घरात नाही दाना तरी मला बाजीराव म्हणा, तशी अवस्था या मासाहेब इनामदारांची. अगदी यथायोग्य मांडणी चित्रीकरण त्या चित्रपटामध्ये केलेलं आहे. तरी ही ओसाड नगरीची महाराणी आपल्या स्वप्नरंजनातून बाहेर येत नव्हती, स्वतःला महाराणी समजायची. वास्तव तिला कळत नव्हतं की आपण भिके कंगाल झालोय, आपण भिकारी बनलोय, हे वास्तव तिला कळतच नव्हतं. परंतु घटना घडत गेल्या, ठोकरा लागत गेल्या, तस तशी ही महाराणी जमिनीवर आली आणि तिला आपण भिके कंगाल झालोय हे कळायला लागलं. परंतु वेळ निघून गेली होती. चित्रपट संपला. आज या नवरीमुळे नवऱ्याला ह्या चित्रपटाची आठवण का यावी? मित्रांनो, मराठा आंदोलन, ह्या मराठा आंदोलनामुळे मला नवरीमुळे नवऱ्याला या चित्रपटाची आठवण आली. आम्ही नेहमी म्हणतो, मराठा बांधव हा आमचा बंधू आहे, ओबीसी बांधव देखील आमचा बंधू आहे. आम्ही ज्या पद्धतीनं दलित आदिवासींकरता लढतो, त्यांच्या न्याय अधिकारांसाठी लढतो, आम्ही वंचितांसाठी, सर्वहारा समूहासाठी, आम्ही शोषितांसाठी जी आमची आंबेडकरी मुवमेंट, आंबेडकरी चळवळ ही लढत आलेली आहे, बाबासाहेबांच्या काळापासून ती लढत आलेली आहे. ती लढते, भले स्वतःला अधिकार नाही मिळाले तरी हरकत नाही, परंतु आमच्या सोबत जे आहेत, जे बहुजन आहे आमच्या समाजामध्ये, आमच्या राज्यामध्ये, आमच्या देशामध्ये जो शोषित वर्ग आहे, जो पीडित वर्ग आहे, जो वंचित घटक आहे, त्याला त्याचे न्याय अधिकार मिळावे, ही भूमिका नेहमी आंबेडकरी समूहाने घेतली. ज्या पद्धतीने आम्ही आमच्या दलित बांधवांसाठी लढतो, आम्ही आमच्या आदिवासी बांधवांकरता लढतो, आम्ही आमच्या अल्पसंख्याक बांधवांसाठी लढतो, त्याच पद्धतीनं आम्ही आमच्या मराठा समाजासाठी सुद्धा लढतो. आम्ही आमच्या ओबीसी समाजाच्या न्याय अधिकारांसाठी सुद्धा लढतो. प्रत्येकाला आपापले न्याय अधिकार मिळाले पाहिजे. जर नफरतखोर विषमतावादी म्हणून जर विषमतावादी व्यवस्था निर्माण केली नसती, जातीपाती निर्माण केल्या नसत्या, तर महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या जातींकरता आरक्षणाची तरतूद करण्याची गरज पडली नसती. परंतु ह्या मनूने, जो मनू नावाचा होऊन गेला किंवा काल्पनिक आहे काय आहे माहित नाही, परंतु तो मनू त्या मनूने हे विषमतावादी कायदे निर्माण केले. माणसा माणसामध्ये भेद निर्माण करणारे त्याने कायदे निर्माण केले, त्याला जातीपातीमध्ये ते वाटून दिले. आणि म्हणून इतर समूह म्हणजे शूद्र, उच्चवर्णीय असं त्यांनी वर्गवारी केली. आणि त्यामुळे काय झालं की उच्चवर्णीय वर्ग हा उच्चवर्णीयच होत गेला आणि गरीब तो गरीब राहिला, शूद्र तो शूद्रच राहिला. जसं आज भारतामध्ये अंबानी, अदानी हे श्रीमंत होत चाललेत, गरीब तो गरीब होतोय, गरीब तो गरीबच आहे. त्याच पद्धतीनं या मनूने केलेली व्यवस्था आहे. आणि म्हणून ही व्यवस्था लाथाडून बाबासाहेबांनी भीम कायदा निर्माण केला, ज्याला आपण संविधान म्हणतो. सोप्या भाषेमध्ये आपण त्याला संविधान म्हणतो, खऱ्या अर्थानं तो भीम कायदा आहे. या भीम कायद्यानुसार, या संविधानानुसार या देशातल्या प्रत्येक घटकाला, प्रत्येक अंतिम तळागाळातला माणूस आहे, अंतिम घटकातला शेवटचा माणूस जो आहे तिथपर्यंत न्यायाची प्रक्रिया, समान न्यायाची प्रक्रिया राबवली आहे. त्याच्यामध्ये ओबीसीना बाबासाहेबांनी आरक्षणाची तरतूद केली, तशी सर्व समूहासाठी त्यांनी आरक्षणाची तरतूद केली. आणि हा समूह उच्चवर्णीयाच्या शर्यतीमध्ये ज्याला आतापर्यंत दाबल्या गेलं, मागं ठेवलं गेलं, त्या समूहाला बरोबरीला येण्यासाठी बाबासाहेबांनी आरक्षण दिलं. आणि त्या आरक्षणाचे फायदे घेऊन आज अनेक जाती समूह आपला उत्कर्ष साधत आहे, आपली उन्नती करून घेत आहे, मोक्याच्या जागा पटकावत आहे. परंतु सरंजाम वृत्तीच्या मराठ्यांना त्यावेळेला ते समजलं नाही, आता समजलं. आणि आता मात्र ते आरक्षणासाठी आम्ही मागासवर्गीय आहोत हे ठासून सांगत आहे. अर्थात प्रत्येकाला अधिकार मिळालाच पाहिजे, ही आमची भूमिका आहे. काल त्यांनी काय केलं भूतकाळामध्ये तो भाग आला गेला, आज ते काय करताय याच्याकडे आपल्याला लक्ष ठेवावं लागेल. मित्रांनो, मी म्हटलं की मराठा आणि ओबीसी हे दोन्ही आमचे बंधू आहेत, परंतु दोघांमध्ये मी एक आता कडू आहे परंतु सत्य आहे, ते म्हणायला आणि मांडायला मला वाटतं काही हरकत नसावी. ओबीसी समूह हा ह्या मातीवरला समूह आहे, त्याला माहित आहे आपण काल किड्या मुंग्यांचं जीवन होतं आपलं, आपल्याला साधे माणूसपणाचे अधिकार ह्या व्यवस्थेने, इथल्या व्यवस्थेने नाकारले होते. ते माणूसपणाचे अधिकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मिळवून दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आमच्यावरती अतोनात उपकार आहे की बाबासाहेबांमुळं आज आम्ही सर्व ठिकाणी मोक्याच्या जागा पटकावून आहे. आज आम्ही आमच्या लेकराबाळाचा उत्कर्ष करू शकलो तर केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या मेहरबानीमुळे, बाबासाहेबांच्या उपकारामुळे. आणि म्हणून त्यांच्या प्रत्येक आंदोलनामध्ये मला त्यांच्या घरात ते लावतात की नाही लावत माहित नाही, कारण बऱ्याच लोकांना बाबासाहेबांची ॲलर्जी आहे. त्यांनी दिलेल्या सवलती सगळ्यांना चालतात. आमचे चर्मकार बांधवांना देखील सवलती घ्यायला ते सगळ्यात पुढे राहतात, पण बाबासाहेबांची ॲलर्जी मात्र बहुतेकांना आहे. कदाचित ओबीसी समूह हा घरात कदाचित बाबासाहेबांचा फोटो लावत नसेल, परंतु सार्वजनिक ठिकाणी तो आंदोलन करताना, मोर्चे काढताना बाबासाहेबांच्या प्रतिमा हातात घेतो, बाबासाहेबांचे फोटो लावतो आणि अधिकार मागतो. त्याला माहित आहे हा फोटो लावल्यानंच आपल्याला अधिकार मिळणार आहे, कारण ह्या महामानवानंच आपल्यासाठी आपल्या अधिकारांची तरतूद करून ठेवलेली आहे. निदान तेवढं सामाजिक भान या ओबीसी समूहाला आहे. मित्रांनो, आतापर्यंत जरांगे पाटील म्हणा किंवा आणखी मराठा क्रांती मोर्चाचे काही आंदोलन म्हणा, याच्या आधीचे 53 54 जे काही मोर्चे होते त्यांचे, त्याच्यामध्ये म्हणा, एकदा सुद्धा ह्या लोकांनी ज्याच्याकडे आपण आरक्षण मागतो, ज्यांच्या संविधानाकडे आपण आरक्षण मागतो, त्या संविधान निर्मात्याचा फोटो लावला नाही. बाबासाहेबांची ॲलर्जी असेल एक वेळेला मान्य करू, परंतु संविधान निर्मात्या बाबासाहेबांची ॲलर्जी का? निदान संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो लावायला त्यांना काय ॲलर्जी आहे? हे मी म्हणत नाही, हे महाराष्ट्रातली जनता म्हणत आहे. याला कारण मी तुम्हाला आता मगाशी बोललोय, याला कारण मराठा आंदोलन जे चालू आहे मुंबईमध्ये, जरांगे पाटील जे लाखो लोकांना मुंबईत घेऊन आले, तिथं आझाद मैदानात त्यांनी जो काही विचारपीठ उभा केलेला आहे, विचार मंच उभा केलेला आहे, तिथे बहुजन प्रजा प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. पाहिजे, महाराजांचा पुतळा पाहिजे, मूर्ती पाहिजे. महाराजांच्या बाजूला कोण पाहिजे?
अरे ज्यांनी तुमच्या आमच्यासाठी आरक्षणाची तरतूद करून ठेवली, तुमच्या आमच्यासाठी अधिकारांची तरतूद करून ठेवली, त्या महामानव संविधान निर्मात्या बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाहिजे होता, तो फोटो तिथं नाही, ती मूर्ती तिथं नाही बाबासाहेबांची. मग कोणाची आहे? गणपती. तुम्ही थंबनेल वरती पाहू शकता गणपतीची मूर्ती. आता जरांगे पाटलांना कोणाच्या मूर्त्या ठेवावं कोणाच्या ठेवू नये आमचा काही आक्षेप नाही, परंतु तिथली जनता, जी जनता टीव्हीवरती बघते, लाईव्ह चालू आहे, आमची मीडिया लाईव्ह दाखवते. जरांगे पाटलांचं कुठलंही आंदोलन आमची मीडिया लाईव्ह दाखवते. त्या लाईव्ह मध्ये बघत असताना महाराष्ट्रातली जनता बोलत आहे, गणपतीचा आणि आरक्षणाचा संबंध काय? गणपती आरक्षण जर मिळवून देत असेल, ही जर श्रद्धा असेल, मग इतके लाखो लोक मुंबईत घेऊन येण्याचे कारण काय? ही जनता म्हणते. अर्थात जरांगे पाटलांकडे याचे उत्तर नसणार, मला माहित नाही. मग मी आधीच्या व्हिडिओमध्ये आणि अगोदर पण 2 वर्ष आधी म्हणा, वर्षभरा आधीचे व्हिडिओ बनवले, त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही मराठा आंदोलकांना, मराठा समाजाला आरक्षण मिळावं. गरीब आहेत ते बिचारे, ते बिचारे गरीब आहेत. काल होते श्रीमंत होते, तालेवार होते, वतनदार होते, आज नाही ते, त्यांना ते आरक्षण मिळालं पाहिजे. ही भूमिका आमची काली होती, आजही. आमचे नेते सन्माननीय आदरणीय प्रकाशजी आंबेडकर असतील, रामदासजी आठवले असतील, प्राध्यापक जोगेंद्रजी कवारे असतील, भीम आर्मीचे प्रभुभाऊ शेंडे असतील, या सर्वांची भूमिका हीच राहिलेली आहे की कोणत्याही घटकाला अन्याय न करता मराठा समाजाला न्याय देण्यात यावा. ही भूमिका आमची काली होती, आजही आहे, ती कायम राहणार आहे, त्याच्यामध्ये फरक नाही पडणार. परंतु आमच्यातले जे गल्ली बोळातले आहेत, स्वतःला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून घेणारे असे बिनबुडाचे लोक, बिनबुलाय मेहमान कशाला कुठेही मिरवता? अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती, फोटो तिथं ठेवल्यानं किंवा न ठेवल्यानं काही फरक पडत नाही. बाबासाहेब हे जागतिक नेते आहेत, जगाचे नेते आहेत.
जोपर्यंत सूर्य चंद्र आहे तोपर्यंत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जगात दुमदुमत राहणार आहे. त्याला कोण्या एखाद्या आंदोलनाच्या ठिकाणी फोटो ठेवल्यानं किंवा मूर्ती ठेवल्यानं काही बाबासाहेब मोठे होणार नाही. बाबासाहेब जगाचे उत्तुंग नेते आहेत, महाप्रज्ञा सूर्य आहे, ते भारताचे शिल्पकार आहेत, भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. या भारताला एक संघ ठेवणार ते एकमेव आहेत. अशा बाबासाहेबांचा फोटो लावायला जरांगे पाटलांनी संकुचितपणा दाखवायला नको पाहिजे होता, मनाचं कोतेपणा दाखवायला नको पाहिजे होता. हरकत नाही, लावा नका लावू, काय फरक पडतो? बाबासाहेब बाबासाहेब आहे. फरक तुम्हाला पडला, ज्यांनी फोटो लावला नाही त्यांना फरक पडला असता. असो, जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला आणि मराठा बांधवांच्या या कष्टाला आमच्या महामंगल सदिच्छा आहे. त्यांना त्यांचे न्याय अधिकार जे बाबासाहेब अगोदरच देऊ पाहत होते ते न्याय अधिकार त्यांना मिळो, त्यांच्या मनासारखं हो. संविधानाची कुठेही पायमल्ली होता कामा नये आणि इतर समूहावरती कोणाही वरती अन्याय अत्याचार न करता, अन्याय न करता, कोणत्याही समूहावरती अन्याय न करता मराठा समूहाला त्यांचे अधिकार मिळो एवढे आम्ही या ठिकाणी तथागत बुद्ध चरणी महामंगल कामना व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.